शिवराय 29 ऑगस्ट चलो मुंबईला तर संपूर्ण महाराष्ट्र मराठा बांधव नाही नाही तर महिलासुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. आज पाहणी दौरा आहे आणि आज पाहणी दौऱ्याला सुद्धा पाहता येते या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या गावातून जिल्ह्यातून महिला या ठिकाणी आझाद मैदान आलेल्या आहेत. काय कसं नियोजन आहे नेमकं?
आत्ताच आम्ही सकाळी पहाटे ह्या ठिकाणी पोहोचलो आणि इथं मैदानावर आलो. इकडे थोडा पाऊस चालू आहे आणि आत्ताच मुंबईमधील आपले जे मराठा बांधव आहेत त्यांची आमची भेट झाली आहे आणि त्यांनी सविस्तर आम्हाला आझाद मैदानामधील सगळी माहिती सांगितली. महानगरपालिकेची परवानगी वगैरे सगळं सामूहिक आता परवानगी काढायला जायची आहे आणि त्याच्यानंतर शिवाजी पार्कसुद्धा आम्हाला बघायचं आहे. पण सगळ्याचं एकमत हे होतं आहे की मुंबईचं नाक म्हणून आझाद मैदान हे त्या ठिकाणी सांगितलं जातं आणि जर सरकारचं नाक दाबायचं असेल तर इथल्या या ठिकाणी आपण बसणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने इथं इथल्या जागेसाठी शिक्कामोर्तब आमचा होत आहे आणि पुढच्या ज्या काही प्रोसेस आहे त्या आणखीनही इथली जी टीम आहे मराठा बांधवांची ती टीम त्या ठिकाणी करते. सगळ्या मागच्या वेळेस जसं आम्ही 26 जानेवारीच्या वेळेस इथं मोर्चासाठी आलो त्यावेळेस एका दिवसाचा मोर्चा होता, परंतु आता या ठिकाणी दादा उपोषण करणार आहे. खरं तर आमच्या महिला भगिनींची आणि समस्त महाराष्ट्राची इच्छा आहे की दादांनी उपोषण करू नये, कारण दादांचा त्याग खूप मोठा आहे. दादांनी या ठिकाणी साखळी उपोषण किंवा इतर काय ते सांगतील त्या पद्धतीने त्यांच्या जीवावर काही बेतणार नाही अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी उपोषण केलं पाहिजे आणि जे काही आपल्या सरकार इथून मेसेज द्यायचा आहे तर त्या पद्धतीने दादांनी त्या ठिकाणी आम्हाला संदेश द्यावा. पण आम्ही सगळ्या महिला भगिनी 8-10 दिवसाच्या तयारीने या ठिकाणी येणार आहोत. अखंड महाराष्ट्रामधील समाज बांधव या ठिकाणी येणार आहे आणि आपला मराठा आरक्षण, हक्काचं आरक्षण जे ओबीसीतलं आहे, कुणबी मराठा आरक्षण जे आपलं आहे आणि हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट आणि त्याच्यानंतर सगळ्या सोयऱ्यांचं काय होतं ते सरकारने आम्हाला जसं लिहून दिलं होतं त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि मराठा आरक्षण आम्हाला लागू केलं पाहिजे. ते कसं द्यायचं काय द्यायचं सरकारने ठरवलं पाहिजे. जय श्रीराम.
ताई, आज पाहणी दौऱ्याला या ठिकाणी महिला आहेत, काय वाटतं 29 ऑगस्टला चलो मुंबई किती दिवस चालेल माहीत नाही, महिला किती मोठ्या संख्येने येईल आणि ते थांबेल का?
हा, महिला जास्तीत जास्त संख्येने या उपोषणामध्ये सहभागी होणारच आहेत आणि मला त्यातल्या त्यात आज मुंबईकरांनी आपल्याला अशी ग्वाही दिलेली आहे की मी जास्तीत जास्त तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. पाण्याची सोय असो, तुमच्या झोपण्याची सोय असो, आलेल्या आंदोलनकर्त्यांच्या किंवा महिलांच्या राहण्याची सोय असो, याची पूर्ण जबाबदारी जरी मुंबईकरांनी घेतलेली असली तरी अखंड मराठा समाजाचं मला वाटतं की प्रत्येकाचंच ही जबाबदारी आहे की हे उपोषण आपल्या समाजासाठी आहे, तर प्रत्येकाने आपली वैयक्तिक जबाबदारी समजून या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त मराठा समाजाने इथं जमलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात महिलांनी सुद्धा आता नाही तर पुन्हा आपल्याला कधीच आरक्षण भेटणार नाही, त्यामुळं हा आपल्याला आपण लढाई जिंकत आलेलो आहोत आणि शेवटची लढाई आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने सरकारचं नाक दाबण्यासाठी मला वाटतं की त्या 29 ऑगस्टच्या दिवशी मुंबईत दाखल व्हायला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताई, या ठिकाणी पाऊस सुद्धा येत आहे, आज आहे, पुढे किती पाऊस असेल माहीत नाही, तर महिला तरी राहतील का या ठिकाणी तेवढ्या संख्येनं?
पाऊस किती असू द्या, आजपर्यंत मराठ्यांनी कुठल्याही गोष्टीची तमा बाळगलेली नाहीये. कितीही पाऊस, ऊन, वारा काही असू द्या, जास्तीत जास्त संख्येने मराठा बांधव या ठिकाणी 29 ऑगस्टला राहतील आणि मनोजदादाला भक्कमपणे साथ देतील अशी आम्हाला खात्री आहे.
जास्तीत जास्त महिला यावा म्हणून तुम्ही महिला जे तुमचा ग्रुप आहे किंवा तुम्ही एक नेहमी दिसतं आंतरवाली सराटीला, मला मी पाहत असतो तुमचं काम सर्वांचंच, तुम्ही काय चालू सुरू आहे त्यासाठी म्हणजे?
आम्ही आता प्रत्येक गावोगावी जाऊन, तर याच्या अगोदर पण मिटिंगा घेतलेल्याच आहेत, बैठका आमच्या इथून पुढे चालू राहणार आहेत. आणि कशा जास्तीत जास्त महिला येतील आझाद मैदानावर, तर आम्ही ते पण बघणार. नुसतं महिलांनीच आझाद मैदान भरलं पाहिजे.
काय वाटतं ताई, महिला किती मोठ्या संख्येने येतील या ठिकाणी?
महिला या संख्या या आंदोलनासाठी अशा महिला येणार आहेत की तुम्हाला हे आझाद मैदान जे आहे ते फक्त महिलांसाठीच लागेल, बाकीच्यांची सोयीसुद्धा तुम्हाला वेगळ्या जागेवर करावं लागेल की काय हे सांगता येत नाही. इतक्या महिला येणार आहेत, कारण ह्या सगळं जे आहे ते सगळं त्यागलेलं आहे आणि हा थांबणार नाही. आता हा प्रचंड समुद्र जो आहे तो पूर्ण उसळणार आहे, महिलांचा तर खूपच उसळणार आहे.
नक्कीच.